मित्रांनो, झी मराठीवरील Paaru ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण या मालिकेमध्ये एका प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री झाली असल्याचं समजलेलं आहे. पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Paaru व सावळ्याची जणू सावळी या दोन्ही मालिकेंचा महासंग्राम आपल्याला पाहायला मिळत आहे व या महासंग्रामामध्येच आता चल भावा सिटीत फेम अक्षता उकरीदे हिची एंट्री होताना दिसणार आहे. या मालिकेत अक्षता ही विश्वजित ठाकूर या पात्राची मुलगी होताना दिसणार आहे. याचबरोबर अक्षताने तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या संदर्भातली बातमी आपल्या चाहत्यांना सांगितलेली आहे. तसेच अक्षताच्या एंट्रीने आता Paaru या मालिकेमध्ये नवीन कोणते वळण येणार हे पाहणं खूपच रंजक असेल. तर मित्रांनो, तुम्ही Paaru व सावळ्याची जणू सावळी या दोन्ही मालिकेंचा महासंग्राम पाहतायत का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.